नमस्कार, आज आपण बघणार आहोत finger fries कसे बनवायचे. त्यासाठी बटाटे घेतलेले आहेत. फिंगर फ्राईजचे बटाटे किंवा वेफर्सचे बटाटे हे वेगळेच असतात. ह्या बटाट्यांची स्किन रफ असते. मी जवळून दाखवण्याचा प्रयत्न करते. आणि दुसरे लाल कलरमध्ये सुद्धा मिळतात बटाटे, ते सुद्धा फिंगर फ्राईजसाठी किंवा वेफरसाठी सुद्धा आपण वापरू शकतो. तर आता मी सगळ्यात पहिल्यांदा हे मोठा जो लांबडा बटाटा आहे त्याचे finger fries करून दाखवते. बटाट्याची साल काढून घेतली आहे. आता आपण त्याचे लांब लांब काप करून घेणार आहोत. आणि त्यानंतर पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचं. जे छोटे बटाटे मी दाखवले आहेत त्याचे ह्या आकाराचे finger fries बनतात. दुसऱ्या बाजूला मी मिठाचं पाणी बनवलेलं आहे, ते आता आपण अंदाजानेच बनवायचं आहे. गॅसवर कढई ठेवून तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे आणि पाण्यातून निथळून काढलेले finger fries आता मी डिरेक्टली त्याच्यामध्ये घातलेले आहेत. Finger fries तळण्यासाठी टाकून एक अर्धा मिनिट झालं की त्याच्यामध्ये मिठाचं पाणी घालावं आणि चांगले असे कुरकुरीत असे तळून झाले की आपण ते सर्व करू शकतो. ते तुम्ही नुसते खाऊ शकता, मस्त लागतात, किंवा टोमॅटो सॉससोबतही खाऊ शकता. त्याच्यावर मिरी पूडसुद्धा आपण घालून खाऊ शकतो. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.